नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा सर्वजण, तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यात आधी देवपूजा करून घेतली. अशा प्रकारे देवपूजा केली आहे, बघू शकता तुम्ही. माझ्याकडे देवारा नाही, पण मी छान असंच पाटावरती देव ठेवलेले आहेत. कसे वाटले तुम्हाला माझे देव, नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आम्ही आता डेकोरेशन एकदम छानपैकी सजवलं आहे. तर मस्त वाटतंय डेकोरेशन सजवल्याच्या नंतर. हे डेकोरेशनचं मंडपासारखंच सेटअप आहे, आम्ही बाहेरून घेऊन आलो असंच. एकदम छान असं डेकोरेशन झालं आहे, पूर्ण तयारी झाली आहे, रांगोळी वगैरे काढून. मुलं पण घाई करतात की बाप्पा कधी येतात, बाप्पा कधी येतात, कारण बाप्पा आणायला जाणार होतो कालच हरताळिकेच्या दिवशी, पण जमलं नाही आहे, त्यामुळे आजच घेऊन येणार आहेत बाप्पाला पण, आणि आजच बसवायचं आहे. तर सगळी तयारी झाली आता, फक्त बाप्पाच्या आगमनाची तयारी राहिली आता. बाप्पा कधी येतील आणि कधी बसतील असं घरात छोट्या अशा मस्तपैकी छान घर झाले. मुलं म्हणतात कधी येतात बाप्पा.
मुलं म्हणतच होते कधी येतात बाप्पा. तितक्यात मिस्टरांचा फोन आला की चल आता येतोय, ताट मांडून ठेव. तर मी ताट मांडून ठेवले. बाप्पा आले खाली आता म्हणल्याच्या नंतर. तर काय फायनली बाप्पा घरी आले, मस्त खुशी वाटत होती. मग बाप्पाची आरती वगैरे करून घेतलं. मध्ये बाप्पांना गृहप्रवेश झाला बाप्पांचा.
गणपती बाप्पा
मग पूजा वगैरे करण्यासाठी डायरेक्ट सगळं तयारी केलेलीच होती.
मोरया.
म्हटलं लगे पूजेला घेऊया, आरती वगैरे करू.
दीदी एक बार म्हण गणपती बाप्पा.
खूप उशीर झालेला होता. मग घेतलं पूजा वगैरे करून मध्ये घेतलं बाप्पाला. मग डायरेक्ट आता फायनली पूजेची तयारी करतोय.
गणपती बाप्पा
मग पूजेची तयारी सामान वगैरे सगळं काढून ठेवलेलं होतं.
मोरया.
मग सगळं पूजेचं तयारी सामान काढलं, मग पूजा करून घेतली, सगळं ठेवलं सामान वगैरे साहित्य बाप्पाच्या समोर, प्रसाद हे ते कळस वगैरे सगळं मांडला.
दीदी एक बार म्हण गणपती बाप्पा.
सगळं मांडल्याच्या नंतर आता राहिले आरती करायचं. मग मिस्टरांना म्हणलं तुम्ही आरती करून घ्या, आरती करा, कारण आम्ही म्हणत होतो मिस्टरांना म्हणले तुम्हीच करा आरती, मग ते म्हणत होते तुला व्हिडिओ करायचे काय. मग त्यामुळे दरवर्षी आम्ही दोघं आरती करतोय, तुम्ही करा आरती म्हणल्याच्या नंतर त्या म्हणले का तुला व्हिडिओ करायचे का. मग त्यानंतरला सांगितले मी माझ्या आनंदाला की तू व्हिडिओ शूट कर थोडासा आमचा, की आम्ही दोघं आरती करतोय. मग आम्ही दोघं आरती केलो, दरवर्षी पण दोघंच करतोय. मग आरती झाल्याच्यानंतर फोटो वगैरे काढले छानपैकी असे सर्वांचे. हे बघा, हे माझी फॅमिली आहे पूर्ण. मग मी आणि मिस्टरांनी पण खूप सारे असे फोटो काढले आहेत. मग हे बघा, माझी मुलं तर खूप खुश होत आहेत, बाप्पा आले म्हणल्याच्या नंतर हसतायत हसतायत. फोटो वगैरे काढून झाले तर बघा कसे वाटतात माझे गणपती बाप्पा, एवढं क्यूट क्यूट दिसायला लागलेत ना, तर खूप आनंद होतो. एवढं घरामध्ये खूप छान वातावरण आहे ना, बाप्पा आल्याच्या नंतर प्रसन्न प्रसन्न वाटतंय. तर बाय बाय, टाटा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून.